जाणता आहेत. आता त्याच्यामध्ये विषय असा आहे की माझा स्वतःचा वैयक्तिक असा आहे की मी कोणाची रेष ही खोडत नाही. माझं जे वीस पस्तीस वर्षाचं काम करण्याची जी माझी शैली आहे आणि म्हणून मी सर्वांना तिथे जो आवडीचा आहे. माझी निवडणूक मी जेव्हा लढायला जातो ना तर तिथे जात नसणार, तिथे पक्ष नसणार, जे पक्ष आज विरोध करतात ते सुद्धा माझ्यासोबत असणार. तुम्हाला म्हणजे सांगत असताना अतिशयोक्ती वाटेल की काँग्रेसची मतं मला मिळू शकतात, मनसेची मतं आम्हाला मिळतील, इव्हन तुम्हाला सांगतो उबाठाची काही मतं आम्हाला मिळतील. हे सगळं गेन जे होते ते माझ्यासाठी, त्याचं कारण असं आहे की मी माझी रेष वाढवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. कोणाला उमेदवारी दिली तो पडणार नाही, कोणाला दिली हा येणार नाही. मी माझ्याबद्दल तुम्हाला सांगतो की मी तिथे निश्चितपणे निवडून येणार.
पण एकंदरीतच बघतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये जे आहे बुद्धिस्ट जे नेते आहे आपल्या भारतीय जनता पार्टी, त्यांना उमेदवारी का देत नाहीत?
नाही, असं नाही, देतात ना. तुमच्या नागपूरला डॉक्टर मिलिंद मानेंना उमेदवारी दिली होती, आमदार झालेले होते. आपल्याला माहित असेल लातूरची उमेदवारी आमच्या शृंगारेंना दिलेली आहे. बौद्धांचं भाजपचं असं नाही आहे. तुम्ही पाहिलं तर बौद्धांसाठी भाजप किती काम करते. आपल्या नागपूरला मी दीक्षाभूमीच्या कार्यक्रमाला होतो, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि नितीन गडकरी साहेब होते. दोनशे करोड रुपये विकास आराखड्यासाठी दिले. एका दिवशी म्हणजे त्या कार्यक्रमातच चाळीस करोड रुपयाचा चेक दिला, सत्तर करोड रुपये दिले होते. आमच्या अमरावतीला दादासाहेब गवईंच्या स्मारकासाठी वीस करोड रुपये दिले. तुमचे श्रद्धास्थान भीमटेकडीला सुद्धा सोळा सतरा करोड रुपये दिले. भाजप ही सगळं काम करताय. आमच्या बाबासाहेबाचं लंडनचं घर विकत घेतलं, आमचं महूचं स्मारक बांधतायत, इंदू मिलचं एवढं मोठं स्मारक बांधतायत. त्यामुळे आता तो विषय नाही की बुद्धिस्टला देत नाही किंवा बुद्धिस्ट लोक उद्योग देत नाहीत. की हा जो कालचा ट्रेंड होता तो बदललेला आहे. कारण सगळ्यांना आता जो सुशिक्षित वर्ग आहे त्यांना माहिती आहे की जे आपल्यासाठी काम करतात आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजे.
निश्चितच आणखी एक प्रश्न करतो तुम्हाला, लोक अमरावती लोकसभेची निवडणूक जी आहे यावर्षी चुरशीची होणार आहे असंच दिसत आहे आणि त्यामध्ये जे आहे बच्चूभाऊ कडूची प्रहार यांनी सुद्धा उडी घातली आणि बच्चूभाऊनी सुद्धा दावाच केला आहे की यावर्षी माझा सुद्धा एक खासदार निवडून येईल, याकडे कसे बघता?
आता तो बच्चू भाऊचा विषय आहे, ते मोठे नेते आहेत, आमच्या जिल्ह्यातले मास लीडर आहेत, त्यांचे दोन आमदार आहेत आणि पण ते आज महायुतीत आहेत. त्यामुळे भाऊ आमच्या सोबत राहतील आम्हाला अशी आशा वाटते. पण शेवटी काय बच्चू भाऊ जे काय डिसिजन घेतील तो त्यांचा निर्णय आहे. पण मला एवढी खात्री आहे की मी जर बसलो तर भाऊ उमेदवार उभा करणार नाहीत, ते मला मदत करतील.
अच्छा, नाही, आता तुम्ही नागपूरला आलेले आहेत. या नागपूरमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे जे मोठे नेते आहेत, कुठल्या कुठल्या नेत्यांची भेट घेतली आणि काय तुमची चर्चा झाली?
माझी जवळपास सगळ्या भेट झालेली आहे. माझी आदरणीय देवेंद्रजी साहेबांसोबत भेट झालेली आहे, बावनकुळे साहेबांशी दोन तीनदा माझी भेट झाली आहे, आमच्या संघटन मंत्र्यांसोबत भेट झालेली आहे. मी माझी उमेदवारी कशी आणि मी का निवडून येतो एवढं त्यांना सांगितलं आणि त्यांनी सुद्धा ॲप्रिशिएट केलं आणि मला ते आशीर्वाद दिला आणि मला बोलले की काय काम करत राहा, आपण बघू काय ते. शेवटी कसा हा निर्णय जो आहे तो वरिष्ठ पातळीवरचे नेते घेतात आणि तो निर्णय जो असेल तो आम्हाला मान्य असेल,
काय दिल्लीच्या स्वाऱ्या वगैरे केल्या तुम्ही, ते फिल्डिंग लावली?
त्याची काही आवश्यकता नाही. आम्हाला ओळखणारी जी आमची मंडळी, नेते मंडळी आहेत, आमचे देवेंद्रजी आहेत, आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, आमचे संघटन मंत्री आहे इथे आहे. आणि आमच्या पक्षाची एक काय पद्धत आहे उमेदवार निवडीची, आमचं सर्वेक्षण, सर्वेक्षणामध्ये नाव जातात आणि त्या सर्वेक्षणामध्ये माझं नाव असल्यामुळे दिल माझं नाव आहे, त्यामुळे ते नाव दिल्लीपर्यंत ऑलरेडी गेलेलं आहे.
तुमचं नाव आहे? काही मुलाखती वगैरे झाल्या तुमच्या लोकसभेच्या?
मुलाखती नाही, अशा प्रकारच्या मुलाखती नाही झाल्यात. मी जेव्हा जेव्हा नेत्यांना भेटलो त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या निदर्शनात आहे, आमच्या लक्षात आहे, आम्ही लक्ष ठेवून आहोत, जशी वेळ येईल तशा प्रकारे तुम्हाला कळवण्यात येईल.
या यावर्षी जे आहे बाळासाहेब आंबेडकरांची जी वंचित बहुजन आघाडी आहे त्या ठिकाणी सुद्धा तिथल्या कार्यकर्त्यांनी एक आग्रह केला आहे की सुजात आंबेडकरांना या ठिकाणी उभं करावं लोकसभेसाठी. अशा वेळी सुजात आंबेडकर जर त्या ठिकाणी जर उभे राहिले तर मग सिद्धार्थ वानखेडे यांना जर तिकीट भेटली तर मग यावेळेस काही त्याचा परिणाम होणार नाही का? मग
मला नाही वाटत त्याचा काही परिणाम होईल. असं वाटते की बाळासाहेब सुजातजींना त्या ठिकाणी उभं करणार नाही, कारण ते आता नवीन राजकारणात येत आहेत आणि एवढं मोठं नेतृत्व त्यांना मुलाचं करायचं असेल तर ते अमरावतीसारख्या ठिकाणी मला नाही वाटत करणार. आणि असं जर एखाद्या वेळेस झालंय तरी महायुतीला त्याचा कुठला काही तोटा होणार नाही.
काही बाळासोबत सोबत काही फिल्डिंग लावली या संदर्भात?
नाही, साहेबाची अजून माझी भेट झाली नाही.
काही कार्यकर्त्यांची, स्थानिक कार्यकर्त्यांची तिथल्या गवई साहेब जिल्हाध्यक्ष वगैरे त्यांची भेट?
नाही, आता तशा भेटीगाठी होत राहतात. आम्ही सगळे चळवळीमध्ये काम करणारी माणसं आहोत. पक्षाच्या व्यतिरिक्त जो काही बौद्ध समाज महासंघ असतो त्यामध्ये आम्ही सगळेजण काम करतो आणि त्या दररोजच भेटीगाठ. मी तुम्हाला सांगितलं की माझं व्यक्तिमत्व बांधलेलं नाही, माझे सगळ्यांशी चांगले संबंध आहेत आणि त्याच्यामुळे आमच्या भेटीगाठी होत राहतात. पण ते काय सामाजिक काही याच्यामध्ये कामामध्ये आम्ही असतो, वेगळ्या जयंत्यांमध्ये असतो, बाबासाहेबांच्या उत्सवांमध्ये असतो, लग्नकार्यांमध्ये भेटीगाठी होत राहतात आणि सगळे एकत्रितपणे सोबतच राहतो. तर असा काही राजकीय विषय त्या ठिकाणी झालेला नाही.
लोकसभेच्या निवडणुकीच्या तिकिटासाठी तुमचं किती टक्के काम पूर्ण झालं?
मला असं वाटतं शंभर टक्के झालं.
नक्की म्हणजे भरोसा आहे तुम्हाला?
<laughs> बिलकुल शंभर टक्के आहे. आणि मला माझ्या पक्षाचा आहे, माझ्या नेत्यांवर विश्वास आहे, कारण आमच्या पक्षातली जी प्रक्रिया आहे ती लोकशाही चाललेली प्रक्रिया आहे आणि ते मेरिट्स पाहतात कोणामध्ये आहेत निवडून येण्याचे, आणि ती क्षमता माझ्यामध्ये त्यांना दिसली तर ते मला निवडून देतील, नाही दिले तर मी पक्षाचा कार्यकर्ता.
जर तुम्हाला तिकीट जर मिळाली तर मग नवनीत राणा सुद्धा स्वाभिमानी पक्षाकडून लढतील. मग दोन दोन होऊन जाईल.
नाही, त्या मदत करतील आम्हाला, सगळेच मदत करतील.
हम्म, नवनीत राणा मदत करतील. काय बोलणं झालं त्यांच्यासोबत?
नाही, त्यांच्याशी काही बोलणं झालं नाही, कारण पक्षासोबत आहेत, घटक पक्ष म्हणून आहे तर त्यांना मदत करावी लागेल ना आम्हाला.
हम्म.
ते कुठे काय आघाडीला थोडी मदत करणार आहेत ते. सिद्धार्थ वानखेडे इकडे असेल, त्यांची तिकीट नसेल तर ते आम्हालाच मदत करणार, आघाडीच्या उमेदवाराला मदत नाही करणार.
हम्म. तर निश्चितच हे होते अ, पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ भाऊ वानखडे.